हा जो सत्कार समारंभ पहिल्यांदा आयोजित केला त्याच्याबद्दल प्रथम मी त्यांचं स्वागत करतो, आभार बी मानतो. आणि आत्ताच आपले मित्र सचिन वायको यांनी जे माझे सगळे अनुभव सांगितले त्याच्यातला फक्त एक दोन अनुभव फक्त सांगतो. माझी पत्रकारिता शहाऐंशी साली सुरू झाली. शहाऐंशी साली माझी सुरुवात कुठून झाली? औरंगाबाद लोकमतपासून सुरुवात झाली. आणि त्यावेळेला बातम्या पाठवायच्या फार अडचणी होत्या. तर त्यावेळेला आम्ही बातम्या कशा पाठवायचो? टेलिग्राम ऑफिस होतं पोस्टातलं, टेलिग्राम ऑफिस. तिथं कागदावर आपण बातम्या लिहायचो आणि ती कागदावर बातमी लिहिल्यानंतर आम्ही तिथं टेलिग्राम ऑफिसमध्ये जाऊन द्यायचो. आणि त्यांनी काय करायचं, त्या ताऱ्याच्याद्वारे कडकट कडकट कर करून तिकडं औरंगाबादला पाठवायचो. आणि तिथं आम्ही औरंगाबादला गेल्यानंतर त्याच्यामध्ये आता वरचीवर कसा बदल झाला, त्याच्यानंतर लँडलाईन, लँडलाईन नंतर पुन्हा वरचीवर वरचीवर फॅक्स सिस्टीम आली. फॅक्ससुद्धा सिस्टीम कशी होती, नगरपालिकेसमोर एक केसकरचं एक फॅक्स सेंटर होतं, तिथून आम्ही फॅक्सनी पाठवायचो. आणि जर समजा एखादा कार्यक्रम झाला, व्याख्यान झालं, तर त्याची बातमी आम्ही कागदावर लिहायचो. कागदावर लिहिल्यानंतर तीन पानं दोन पानं असं तो एका पाकिटामध्ये तयार करायचो. आणि औरंगाबादला जाणारी जी बस जाते सकाळी साडेनऊला, त्या ड्रायव्हरला दहा रुपये द्यायचे आणि ते पाकिट त्याला सांगायचं की प्रेसच्या जाताना गेटवर थांबून त्या वॉचमनकडे दे. ही आमची तशी सुरुवात झाली. आता त्याच्यात वरचेवर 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 बदल झाला. बदल झालेला आम्हाला सुद्धा लक्षात येत नाही. आता त्याच्यानंतर पुन्हा मोबाईल सुरू झालं, व्हॉट्सॲप सुरू झालं, त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर बातम्या कशा पाठवायच्या, त्यात असा बदल होत गेलेला आहे. आणि हा जुना काळ आणि आताचा काळ म्हणजे जमीन आसमानाचा फरक पडला. आताचा काळ मला सुद्धा कळत नाही काय काय वेळेला बातमी कशी पाठवायची, काय करायचं. असा फक्त माझा एवढाच अनुभव सांगतो आणि माझं संपवतो. धन्यवाद.